Hey guys, welcome back to my new blog. कसे आहेत मित्रांनो? असं चांगले. चला तर मित्रांनो, आज काही व्हिडिओ बनवली नव्हती. मित्रांनो, आपल्याकडं ब्लॉगिंगसाठी कंटेंट होता आज, पण काही कारणास ब्लॉग करता नाही आला, तर सॉरी. उद्या आपले फुल एनर्जीने ब्लॉग येणार आहे. उद्याचा ब्लॉग खूप चांगला येणार आहे, नाही का? तर बघा, विसरू नका. आजच्या दिवस जरा काम होतं, त्यामुळं मी काही ब्लॉग टाकला नाही, मला जमलं नाही टाकायला, त्यामुळं आजचा ब्लॉग काही येणार नाही. आज सांगायसाठी तुम्हाला नाही का व्हिडिओ बनवतोय मी सांगण्यासाठी, बाकी काही विषय नाही. आपला उद्याच्या दिवशी फुल एनर्जीने ब्लॉग येणार आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी दररोज काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करत असतो, चांगला ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न करत असतो. पण आज पण केला त्याला, पण आज ते काही झालं नाही, त्याच्यामुळे मी आजचा ब्लॉग काही काढत नव्हतो. आज कसं तरीच वाटत होतं ब्लॉग करायला, नाही का, त्यामुळे आजचा ब्लॉग काही काढला नाही. उद्या आपला डे 6ला आपला ब्लॉग नक्कीच येईल, डे 7ला येईन. आज डे 6 आहे, डे 7ला ब्लॉग आपला चांगला येणार आहे, तर व्हिडिओ बघायला विसरू नका. जे कोण आपल्या चॅनलवरती नवीन असताना त्यांनी आपल्या भावाला सबस्क्राईब करा विसरू नका, बेल आयकन दाबायला पण विसरू नका. आपल्या व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन पडेल, त्याच्यामुळे बेल आयकन दाबायला विसरू नका. मित्रांनो, कधी कधी मेहनत असूनसुद्धा ही गोष्ट जमत नाही, तसं आज माझ्यासोबत झालेलं आहे. मग आजचा ब्लॉग करायचा राहिला. मित्रांनो, एक दिवस व्हिडिओ पडले नाही म्हणून हार मानून चालणार नाही. उद्या परत नव्याने सुरुवात करायचा हिंमत ठेवायला लागेल आपल्याला. तर मित्रांनो, एवढंच सांगायचं होतं. तर व्हिडिओ करूया आपण एंड. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला दाबायला नका विसरू. येतो नवीन व्हिडिओ घेऊन. बाय.